अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षक आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव स्वरा गुजर. मी आता पाचवीत शिकते. आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या निमित्ताने मी माझे दोन शब्द तुमच्यासमोर सादर करीत आहे. हवा वेगाने होती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. रामजी बाबाचा लेक भीमराव आंबेडकर लाखात एक नाही तर जगात एक होता. जसे व्यायामाने शरीर घडते तसे वाचनाने मस्तक सुधारते. सुधारलेले मस्तक कुणासमोरही नतमस्तक होत नाही. ज्याप्रमाणे सूर्याची तेज, सागराची खोली आणि आकाशाची उंची शब्दात मांडता येत नाही, अगदी तसेच बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे केवळ अशक्य आहे. 14 एप्रिल 1891 या दिवशी मध्य प्रदेशातील महू या गावी भीमराव जन्माला आले. शिक्षणापासून विकासापासून लांब असलेल्या एका समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी हे होते. त्या भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे पूर्ण नाव होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण खचतील ते यामुळे खचतील ते बाबासाहेब कसले. या संघर्षातून त्यांनी दीनदलित उद्धार, अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार हे जीवनाचे ध्येय ठरविले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हे एक मात्र हत्यार आहे हे बाबासाहेबांनी फार लवकर ओळखले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास करायचे आणि ते नेहमी म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबा 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आपल्या लाखो लोकांना स्फूर्ती आणि चैतन्य देत आहे. शेवटी मी एकच म्हणेल, जो शिकेल तो टिकेल आणि तोच जग जिंकेल. धन्यवाद.